वाळूज औद्योगिक क्षेत्रातील ए एस क्लब चौकामध्ये मध्यरात्री ट्रक अडवून ट्रक चालकास मारहाण करत ट्रकसह रोख रक्कम, मोबाईल असा एकूण पंधरा लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल सहा अज्ञात आरोपींनी घेऊन पसार झाले होते. ही घटना अठ्ठावीस मे रोजी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास घडली होती. यातील आरोपींना पकडण्यात एमआयडीसी वाळूज पोलिसांना यश आलं असून पंधरा लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. योगेश अशोक काकडे असे ट्रक चालकाचे नाव असून ते आळंद तालुका फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहेत. ते अठ्ठावीस मे रोजी ट्रक घेऊन छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना ए एस क्लब चौकामध्ये गतिरोधक आल्याने ट्रकचा वेग कमी झाला. त्यावेळी कार आणि दुचाकीने ट्रकला अडवत ट्रक चालक योगेश यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील एकूण पंधरा लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच ट्रक आणि रोख रक्कम तसेच मोबाईल असा ऐवज चोरट्यांनी चोरी करून ते पसार झाले होते. या प्रकरणी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपीच्या शोधार्थ अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाला रवाना करण्यात आलं होतं. आरोपी शुभम मोरे, शंतनू जगताप, यज्ञेश गवळी, स्वामी लालचंद सलामपुरे, तुषार सूरज तुर्की आणि एक विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. आरोपींच्या ताब्यातून पंधरा लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. Ashok Sathe, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.
काल एक मालवाहू ट्रक आपला माल भरून सिल्लोडकडे जात असताना ओएसिस चौक M I D C Waluj police station हद्दीमध्ये सिग्नलवर स्पीड कमी झाली रात्री जवळपास दीड ते दोनच्या दरम्यान आणि कारमध्ये आलेले तसेच एक मोटरसायकलवर आलेले असे सहा जणांनी ती गाडी अडवली. गाडी अडवून ते ट्रक ड्रायव्हर, क्लीनर यांना जबर मारहाण केली. त्याच्याकडचे पैसे हिसकावून घेतले आणि त्याचा ट्रक हिसकावून एक जवळपास पाच सहा किलोमीटर लांब घेऊन गेले. त्या ट्रकचे टायर फुटल्यामुळे ट्रक तिथे सोडावा लागला. त्यानुसार काल गुन्हा दाखल झाला आहे दरोड्याचा आणि त्यातील पाच आरोपी आणि एक ज्युवेनाईल असे सहा आरोपी आमच्या ताब्यात आहेत. सदरचा मुद्देमालसुद्धा जप्त केलेला आहे.